नमस्कार, आशाई मसालेच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे ढाबा स्टाईल काजू मसाला. तर त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघूयात. इथे मी 4 मीडियम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, ते मी पेस्टसाठी वापरणार आहेत. पाव किलो काजू, 2 मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेला आहे, जिरं, तमालपत्र, कोथिंबीर, अर्धा चमच धना पावडर, 1 चमच आले लसूण पेस्ट, कसुरी मेथी, एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, 8 ते 9 लसूणच्या पाकळ्या छोट्या कट करून घेतलेल्या आहेत, 1 चमच आशाई गरम मसाला, चवीनुसार मीठ, अर्धा चमच हळद घालणार आहोत, 1 छोटा क्यूब बटरचा घेतलेला आहे. इथे मी आशाई प्युअर गाईचं तूप भाजीसाठी वापरणार आहे. आशाई काश्मीरी मिरची पावडर तीसुद्धा मी इथे वापरणार आहे. या मिरची पावडरने रंग खूप छान येतो. इथे कढईमध्ये मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. जेवढं आपला कांदा डीप होईल एवढं पाणी आपलं त्यामध्ये घालायचं आहे. आता यामध्ये आपण थोडे काजू घालणार आहोत आणि थोडे काजू आपण भाजीसाठी वापरणार आहोत. कांदा आणि काजू आपल्याला 10 मिनिटं मीडियम गॅसवर चांगले शिजवून घ्यायचे आहेत. आता 10 मिनिटं झालेली आहेत. आपले कांदा आणि काजू चांगलं शिजलेलं आहे. ते आता आपल्याला चाळणीने गाळून घ्यायचं आहे आणि हे पाणी आपल्याला भाजीमध्ये नाही वापरायचं, कारण त्याला कांद्याचा स्मेल येतो. आता यामध्ये आपल्याला साधं पाणी घालून 2 वेळा काजू आणि कांदा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आणि याची आता आपल्याला मिक्सरमध्ये बारीक पेस्ट काढून घ्यायची आहे. आता यामध्ये घालणार आहे 2 चमच आशाई प्युअर गाईचं तूप. तुम्ही बघू शकता या तुपाचं टेक्स्चर पण एकदम दाणेदार आहे, त्यामुळे भाजीला चव खूप छान येते. आणि मी ही भाजी आज तुपातच बनवणार आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडं तेल ॲड केलं तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये घालणार आहे काजू. गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. आता काजूचा रंग चेंज झालेला आहे, ते आता आपण काढून घेणार आहोत आणि याच कढईमध्ये आपण भाजीला फोडणी देणार आहोत. आता यामध्ये घालायचं आहे जिरं. जिरं चांगलं तडतडलं की त्यामध्ये घालायचं आहे तमालपत्र, बारीक चिरलेला लसूण.
लसूण तेलावर चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. मग त्यामध्ये घालायचा आहे कांदा. कांदा आपल्याला तेलामध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा आपला शिजलेला आहे. आता यामध्ये घालायची आहे आलं लसूणची पेस्ट. ती तेलामध्ये थोडी फ्राय करून घ्यायची. नंतर घालायची आहे हळद. त्यानंतर घालायची आहे धना पावडर, 1 चमच आशाई गरम मसाला. गरम मसाल्याने आपल्या भाजीला चव खूप छान येते. आता यामध्ये घालायचं आहे 2 चमच आशाई काश्मीरी मिरची पावडर. त्याने भाजीला रंग खूप छान येतो. त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे 1 चमच लाल तिखट. तुम्ही तुमचा घरगुती मसाला यूज केला तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो आणि बाकी सर्व आपल्याला मसाले चांगले 2 मिनटं वाफ काढून शिजवून घ्यायचे आहेत. टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला हे सर्व शिजवून घ्यायचं आहे. आता 2 मिनटं आपण वाफ काढून हे सर्व मसाले शिजवून घेतलेले आहेत. आपला टोमॅटो पण मऊ झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपण घालणार आहोत जी कांदा आणि काजूची पेस्ट, काजू शिजवून घेतलेली त्याची पेस्ट केलेली आहे, ती आता आपण इथे घालणार आहोत. ग्रेव्ही थोडी घट्ट वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडं पाणी ॲड केलं तरीसुद्धा चालेल. वरून घालायचं आहे थोडं मीठ. मीठ घातल्यानंतर आपण 1 मिनटं त्याला झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहोत. वाफ काढून घेतल्यानंतर आपण आता यामध्ये घालणार आहोत फ्राय केलेले काजू. आता यामध्ये घालणार आहोत कोथिंबीर आणि थोडी कसुरी मेथी. आता यामध्ये आपण एक छोटा क्यूब बटरचा ॲड करणार आहोत आणि एक अर्धा ते 1 मिनटं परत एकदा त्याला वाफ काढून घ्यायची आहे. आशाई मसाले वापरून आपली बनवलेली हॉटेलस्टाईलकाजूमसाला रेसिपी तयार आहे, जी तुम्ही रोटी, नान किंवा चपातीसोबत खाऊ शकता. याची चव एकदम हॉटेलसारखीच लागते. तुम्ही सर्वांनी नक्की ट्राय करा आणि अशाच आपल्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आशाई मसालेच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.